झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे.
राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत येऊन 100हून अधिक दिवस झालेत, तरी अद्यापही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा काही सुटलेला नाही. पण आता हा गुंता सुटण्याची शक्यता असून तसेच काहीसे संकेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. त्यांनी महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावर या दोन्ही जिल्ह्यात पालकमंत्री म्हणून कोण झेंडा फडकवणार याचा फैसला घेतलाय. राज्य सरकारनं जारी केलेल्या परिपत्रकानुसार नाशिक जिल्ह्यात गिरीश महाजन आणि रायगड जिल्ह्यात माजी पालकमंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी झेंडा फडकवला जाणार आहे. त्यामुळे सध्या महायुतीत मिठाचा खडा पडलाय. यावरून आता नाराजी नाट्य समोर आलंय. या नियुक्तीवरून शिवसेना नेते भरत गोगावलेंनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय, असं कसं पालकमंत्रीपद दिलं जाईल, मीही रायगडचा मावळा आहे, असं म्हणत विरोध केलाय. तर झेंडावंदन करण्याचा अधिकार दिला म्हणजे पालकमंत्री दिलं असं होत नाही, असा टोलाही लगावत आपण तलवार म्यान केलेली नसल्याचे संकेतही गोगावले यांनी दिलेत. नेमकं काय म्हणालेत गोगावले, पाहुयात.
आमची प्रतिक्रिया काय नाही, जे काय तिला दिलेलं आहे ते दिलेलं आहे. ते आम्हालाही आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला आमदारांना मंत्र्यांना दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं तिला दिलेलं आहे. आता आम्ही टीव्हीला पाहिलं तर ठीक आहे, झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. लक्षात आलं का? मागच्या वेळेला पण 26 जानेवारीला दिलं होतं, 15 ऑगस्टला, म्हणून कदाचित ते दिला. हा नाही नाही, एवढंच कशी तर एवढं काय रायगडचा मावळा आहे असं नाही होत. ते
पर तुम्हाला असं वाटतंय का की
वाटतो म्हणून तर चाललंय. काही गोष्टी वाटूनच चालायच्या असतात, एकट्याने नसतात घ्यायच्या, वाटून चालायच्या.
Bureau report, Maharashtra news 24.